शिवरायांचा इतिहास शासनाने प्रकाशित करावा, युगपुरुषांबाबत नॉन बेलेबल कायदा करावा, किल्ले रायगडावर उदयनराजेंच्या अमित शहांकडे मोठ्या मागण्या. छत्रपती शिवाजी महाराजांची 345व्या पुण्यतिथीनिमित्त गृहमंत्री अमित शाह यांनी आज किल्ले रायगडावर जाऊन शिवरायांना वंदन केले आणि त्यावेळी रायगडावर आयोजित कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आणि भाजपाचे खासदार UDAYANRAJE BHOSALE यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे मोठ्या मागण्या केल्या आहेत. खासदार UDAYANRAJE BHOSALE म्हणाले की आज एका थोर व्यक्तीला नतमस्तक होण्यासाठी उपस्थित राहिलेलो आहोत. समतेचा विचार त्यांनी दिला होता. एक युगपुरुष होऊन गेला ज्याने आयुष्य लोकांसाठी वेचले, स्वराज्याची स्थापना केली, लोकशाहीचा विचार त्यांनी दिला होता. लोकसहभाग राज्यकारभारात असला पाहिजे, त्याचा मूळ पाया त्यांनी रचला होता. अलीकडच्या काळात यात वाढ होताना दिसते. स्वतःचं आयुष्य वेचलं, आता त्यांचा अवमान केला जातोय, असंही त्यांनी म्हटलं आहे. खासदार UDAYANRAJE BHOSALE यांनी पुढे म्हटलं आहे की अमितजींना आणि देवेंद्रजींना मी 4-5 मागण्या करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत एक कायदा करण्यात यावा जो नॉन बेलेबल असावा. 10 वर्ष बेल मिळालीच नाही पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शासनाने प्रकाशित करावा जेणेकरून कुठल्याही प्रकारचे सामाजिक तेढ निर्माण होऊ नये. सिनेमॅटिक लिबर्टीच्या संदर्भात एक सेन्सर बोर्ड स्थापन करण्यात यावं जेणेकरून एखादा स्वतःच्या कल्पनेतून एखादी कादंबरी लिहितो पण त्याला कुठलाही ऐतिहासिक पुरावा नसतो. त्यामुळे अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि युगपुरुषांबाबत गैरसमज निर्माण होतोय. त्यामुळे एक सेन्सर बोर्डची स्थापना करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
अनेकदा आपण पाहतो म्हणण्यापेक्षा अलीकडच्या काळात त्यात वाढ झालेली पाहायला मिळते. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचं आयुष्यातला प्रत्येक क्षण लोकांसाठी वेचला, त्यांच्या हितासाठी वेचला, आज त्यांचा अवमान केला जातो. आणि त्यामुळं आज या ठिकाणी आदरणीय अमितजींना आणि देवेंद्रजींना मी सगळ्या महाराष्ट्राच्या वतीने, देशाच्या वतीने, सर्व शिवभक्ताच्या वतीने एक चार पाचच मागण्या करणार आहे. पहिली मागणी म्हणजे की महाराजांच्या बाबतीत, महाजिजाऊंच्या बाबतीत आणि संभाजी महाराजांच्या बाबतीत एक कायदा करण्यात यावा, तो सुद्धा कॉग्निजेबल, नॉन बेलेबल आणि किमान 10 वर्ष त्याला बेल मिळाली नाही पाहिजे.
त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण शासन मान्य असा इतिहास शासनाने प्रकाशित करावा, जेणेकरून कुठल्या प्रकारचं भेदभाव होता कामा नये, कुठल्या प्रकारचं तेढ निर्माण होऊ नये. आणि सिनेमॅटिक लिबर्टीच्या बाबतीत एक सेन्सर बोर्डची स्थापना करण्यात यावी, जेणेकरून एखादा स्वतःच्या कल्पनेतून एखादी कादंबरी लिहितो पण त्याला कुठलाही ऐतिहासिक त्याचे पुरावे नसतात आणि त्याच्यामुळं अलीकडच्या काळात जर आपण पाहिलं तर मोठ्या मोठ्या प्रमाणावरती छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज असतील, युगपुरुष जे संपूर्ण देशातले आहेत, या सगळ्यांच्या बाबतीत गैरसमज निर्माण समाजात होतो आणि त्यामुळं एक सेन्सर बोर्डची स्थापना करण्यात यावी.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.